पुढील 48 तास महाराष्ट्रासाठी धोक्याचे. काही भागात पूरस्थिती निर्माण होणार. राज्याच्या या भागांना पुढील 48 तास मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा. जाणून घेऊया सविस्तर महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांचा पुढील 2 दिवसांचा हवामान अंदाज. मित्रांनो, सध्या आपण पाहताय की महाराष्ट्रावरती कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः 750 ते 752 एवढ्या हेक्टा पास्कलचं कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळे राज्यात आज गुरुवार देखील सकाळपासूनच कोकणातील सर्व जिल्ह्यामध्ये धुवाधार पाऊस पडायला सुरुवात होईल. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या सगळ्या भागामध्ये सध्या तुफान पाऊस गेले 5 दिवस चालू आहे. पुढील 2 दिवस या भागामध्ये अतिशय जोरदार वादळी वारा चालू होईल. काही भागामध्ये पूरस्थिती निर्माण होऊ शकते. सांगली, कोल्हापूर, साताऱ्याच्या काही भागामध्ये पावसाची दमदार बॅटिंग आजही पाहायला मिळते. दुपारनंतर पाहिलं तर पुणे, संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, इकडे सातारा, सांगली याही भागामध्ये पावसाचा जोर आज पुन्हा वाढू शकतोय. सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना याही भागामध्ये आज पावसाची संततधार अशाच प्रकारे राहू शकते. त्यानंतर आपण जर विदर्भाच्या दिशेने गेलो, संभाजीनगर असेल, बुलढाणा, अकोला, अमरावती, त्यानंतर शेगाव, जळगाव, नंदुरबार, नाशिक, इकडे नंदुरबार असेल, धुळे असेल, या भागात देखील पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. उद्या देखील राज्याच्या विदर्भाचा आणि महाराष्ट्राचा उत्तर महाराष्ट्राचा काही भाग या भागात पुढील 3 दिवस मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्यामुळे साधारणतः 25-26 तारखेला देखील महाराष्ट्राच्या कोकण, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस एक पुन्हा एकदा जोर धरू शकतो. मात्र मराठवाड्यातून पाऊस थोडा कमी होऊ शकतो. मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह. धन्यवाद.